कानात हेडफोन घालून रेल्वे रूळ ओलांडताना रेल्वेच्या धडकेत महिलेचा मृत्यू झाला तर या महिलेला वाचवायला गेलेला तिचा सहकारी तरुणांनीही या जीव गमावला अंबरनाथच्या मोरिवली गावाजवळ ही घटना घडली अंबरनाथच्या मोरिवली गावात राहणारा पंचेचाळीस वर्षीय वैशाली सुनील धोत्रे आणि महालक्ष्मी नगरमध्ये राहणारा एकोणतीस वर्षीय रमेश अंबरनाथच्या आनंदनगर एम आय डी सीत एकाच कंपनीत कामाला होते रविवारी जुलै रोजी साडेसात वाजता ते कंपनीतून घरी जाण्यासाठी निघाले यावेळी आतिश हा वैशाली यांना सोडण्यासाठी बी केबिन रोडवरील मोरिवली गावाजवळ गेला तिथून वैशाली या कानात हेडफोन घालून फोनवर बोलत रेल्वे रूळ ओलांडत असतानाच रेल्वे आली यावेळी आतिश अन्य काही लोकांनी वैशाली यांना आवाज दिला पण त्यांचं लक्ष नसल्यानं आतिश हा वैशाली यांना वाचवायला गेला आणि या दोघांनाही रेल्वेनं उडवलं यात या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाला आतिश याच्या दोन्ही मोठ्या बहिणींची लग्न झालेली असून तो त्याच्या वृद्ध आईवडिलांचा एकमेव आधार होता त्याच्या अशा अकाली मृत्यूनं आईवडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे तर दुसरीकडे वैशाली यांना एक मुलगी आणि बावीस वर्षाचा मुलगा असून त्यांचे पती रिक्षा चालक आहेत यंदा मुलीचं लग्न करण्याची तयारी त्यांचं कुटुंब करत होतं अशातच त्यांचा मृत्यू झाल्यानं कुटुंबाचा आधार हरपलाय दरम्यान या घटनेनंतर मोरिवली गाव ते बी केबिन रोड असा पादचारी पूल उभारण्याची मागणी पुन्हा होऊ लागली आहे मोरिवली गावचे माजी नगरसेवक नंदकुमार भागवत यांनी या पादचारी पुलासह बाजूला उड्डाण पूल उभारावा अशी मागणी अनेकदा केली आहे मात्र रेल्वे प्रशासन आणखी किती बळी गेल्यावर याकडे लक्ष देणार असा सवाल त्यांनी विचारला आहे कानात हेडफोन घालून रेल्वे रूळ ओलांडत असल्यामुळे वैशाली यांचा जीव गेला आणि त्यांना वाचवताना अतिशय जीवाला मुकला मात्र या घटनेनंतर भविष्यात अशा दुर्घटना होऊ नये यासाठी रेल्वे प्रशासनाने वेळीच उपाययोजना करणं गरजेचं आहे ब्युरो रिपोर्ट मेट्रो न्यूज अंबरनाथ माझा भाऊ एक माणुसकीच्या ना माणुसकीच्या नात्याने मदत करत असताना तो त्या बाईला सोडवायला ट्रॅकच्या इथे गेला तिला वाचता वाचता त्यांनी स्वतःचाही जीव गमावला माझ्या आईवडिलांना तो मुलगा एकुलता एक एकुलता का एक होता दोघी वयाने जास्त आहे तर शासनाने थोडीफार मदत करावी माझ्या कुटुंबियांना आमचं वय झालं आमचा मुलगा गेला आम्ही काय करायचं एकूणचा एक मुलगा होता मला आमचं वय झालेलं आहे फोन आला तिकडून म्हणते सेंटरला या तुमचा परत ऍक्सिटंट झाला आम्ही दोघं एकुलता एक मुलगा होता तो असा मृत्यू पावला वाचवायला जीव वाचवायला गेला गेला गे त्यामुळे तो स्वतःचा जीव कमावला काय तिकडं ते आता कामावर कामावरून येतोय कामावरून आल्यानंतर तिकडं यो रस्ता आमचा येण्याचा मुरली गावात तर रेल्वे क्रॉस करताना ते अचानक मध्ये काय फोनवर बोलत होती फोनवर येते तर ते काय केलं ना अचानक मध्ये ते अकस्मित झालं त्यांचं माझी मागणी तर बरीच वर्षापासून आहे आणि तो प आमच्या बोगळे गावातून पूर्व पश्चिम जोडा ब्रीज सँक्शन झालेला आहे आम्ही त्याचं इस्टिमेट पण पर नगरपालिकेने रेल्वेचा हेड ऑफिसला पाठवले आता आठ दिवसापूर्वीच आम्ही आमदार आमच्या खासदारांना पण एक निवेदन दिलं की तो परिचार म्हणजे परिचार पूर्ण आहे तो हायवे ब्रिज आहे तो ब्रिज जर दा झालं तर आमच्या गावातलं जे आता ॲक्सिडेंट होतं रेल्वेचे ते बंद होतील आणि ब्रिज होणं हे काड्याची गरज आहे आमच्या बोगले गाव आणि ईस्ट आणि वेस्ट त्यामुळे गावातील जे पायी जाणारे लोक आहेत इथून आनंदनगर भिंडीपाडा बोवापाडा विंकुणाका इथून लोक काम कामकाज कामासाठी पायी जातात त्यामुळे ते वेलो क्रॉस जा करावं लागते त्यामुळे काही लोक कानामध्ये हेडफोन फोन घालून गाणे ऐकत जात असतात त्यामुळे तिथे ॲक्सिडेंट होतात तर आता प्रशासनाने हा बीज लवकर लवकर करावा ही आमच्या गा ग्रामस्थांची आणि माझी स्वतःची मागणी आहे